नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
दिनांक 24 जानेवारी रोजी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या उपस्थितीत नेमिनाथ नगर येथील कल्पद्रुम क्रीडांगणावर sangli, हातकणंगले, कोल्हापूर आणि सातारा येथील बूथ सदस्यांचं संमेलन होणार आहे. या संमेलनाच्या मंडप उभारणीचा आमदार गाडगीळ, महापौर संगीता खोत, भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहेत. यावेळी आमदार गाडगीळ आणि जिल्हाध्यक्ष देशमुख यांच्यासह उपस्थित कार्यकर्त्यांनी होणाऱ्या सभास्थळाचा आढावा घेत पाहणी केली. पश्चिम maharashtra तून या संमेलनासाठी हजारो कार्यकर्ते येणार असून sangli भाजपच्या वतीने या ठिकाणी चोख नियोजन करण्यात आल्याची माहिती आमदार गाडगीळ आणि जिल्हाध्यक्ष देशमुख यांनी दिली आहे. या बूथ संमेलनासाठी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्यासह प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह केंद्रातील आणि राज्यातील दिग्गज मंत्री सहभागी होणार आहेत.
दिनांक 24 जानेवारी रोजी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांचा sangli दौरा निश्चित झालेला आहे. या दौऱ्यामध्ये सातारा, sangli, कोल्हापूर आणि हातकणंगले या 4 लोकसभा मतदारसंघाचे बूथ कार्यकर्ते, शक्ती केंद्र कार्यकर्ते व सर्व पदाधिकारी यांची एक व्यापक बैठक या ठिकाणी होणार आहे. तर त्या बैठकीच्या व्यवस्थेचा मांडवाची आज आम्ही पूजा केलेली आहे आणि आज मांडवाचं काम जलद रीतीने करून आम्ही 24 तारखेला त्याच्या भव्य स्वागतासाठी तयारी करत आहोत.
अमित शहा 24 तारखेला sangli ला येत आहेत आणि 3 लोकसभा मतदारसंघाच्या सगळ्या बूथ प्रमुखांची आणि बूथ सदस्यांची बैठक या ठिकाणी बोलवलेली आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये sangli शहरामध्ये त्यांचं जंगी स्वागत करायचं आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं बूथ स्तरापर्यंत काय काम केलंय आणि लोकसभेची काय इलेक्शनची तयारी आहे, रणनीती आहे, याच्या संदर्भात सगळी चर्चा होईल आणि त्याच्यासाठी आदरणीय सुधीरदादांच्या मार्गदर्शनाखाली sangli मध्ये आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीचं स्वागताचं आणि बैठकीचं आणि कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि प्रत्येक बूथ प्रमुखाशी कसा संवाद साधता येईल अमित शहा साहेबांना अशा पद्धतीचं सगळं आम्ही नियोजन केलेलं आहे.
खरेदीचा प्लॉट 7/12 उतार्यावरती नोंदणी करण्यासाठी 5,000ची लाच घेताना कुपवाड येथील गाव कामगार तलाठ्याला लाचलुचपत विभागानं रंगेहात पकडण्यात आलंय. तात्यासो श्रीपाल पाटील असं लाच घेणाऱ्या गाव कामगार तलाठ्याचं नाव आहे. तलाठ्याच्या हाताखाली काम करणाऱ्यालाही लाचलुचपत विभागानं ताब्यात घेतले. दोघांवरही लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार कुपवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार यांच्या वडिलांनी खरेदी केलेल्या प्लॉटची 7/12 उतार्याला नोंद करण्यासाठी तक्रारदारांच्या वडिलांनी कुपवाड तलाठी कार्यालयात अर्ज केलेला होता. सर्व कागदपत्र नियमानुसार असूनही तलाठी पाटील आणि त्यांचे सहकारी कामगार हे वारंवार हेलपाटे मारण्यास लावत होते. सारखे कार्यालयाच्या चकरा माराव्या लागत असल्यानं तक्रारदारांच्या वडिलांना संशय आला. त्यांनी दिनांक 4 जानेवारी 2019 रोजी लाचलुचपत विभागाकडे या तक्रार संदर्भात तक्रार केली. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 8 जानेवारी 2019 रोजी तलाठी पाटील यांच्या सांगण्यावरून त्यांच्या हाताखाली काम करत असणाऱ्या खासगी कर्मचारी बनसोडे यांनी तक्रारदार यांच्याकडे 5,000ची लाच मागितल्याचं निष्पन्न झालं. यानंतर लाचलुचपत विभागानं तलाठी कार्यालयात सापळा लावला असता तलाठी तातासो पाटील यांनी 5,000ची लाच घेताना लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले. गावकामगार तलाठी पाटील आणि त्यांचा खासगी कर्मचारी बनसोडे यांना ताब्यात घेत दोघांच्या विरोधात कुपवाड MIDC police ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सेवारती पुरस्कार हा माझ्या घरचा पुरस्कार आहे, त्यामुळे मला एक वेगळंच बळ मिळालेलं आहे. तसं पाहायला गेलं तर मी वेगळं असं काहीही केलेलं नाही. संधी मानून प्रामाणिकपणे वाटचाल केली. तसंच मी करत असलेल्या कामात आनंद घेतला की प्रामाणिकपणे केलेल्या कामाचं निश्चित कौतुक होतं, याचं प्रत्यंतर येतं, असं मत साहित्यिक नामदेव माळी यांनी व्यक्त केलं. स्वातंत्र्य सैनिक नामदेवराव कराडकर स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा सेवारती पुरस्कार नामदेव माळी यांना ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर तारा भवाळकर आणि प्राध्यापक डॉक्टर बाबूराव गुरव आणि शांता कराडकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. शाल, श्रीफळ, मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. नामदेव माळी म्हणाले, पुरस्कार प्राप्त होणं हे आनंदाचीच गोष्ट आहे. त्यातही हा पुरस्कार म्हणजे घरातील भावंडाला दिलेला पुरस्कार आहे. नामदेवराव कराडकरांचं व्यक्तिमत्व पाहिल्यास हा पुरस्कार मिळाल्यानंतर माझ्यावर एक प्रकारची जबाबदारी आलेली आहे. गटशिक्षणाधिकारी असताना शिक्षकांना विश्वासात घेऊन कार्यरत होण्यातच मला आनंद होता. साहित्यिक म्हणून वावरतानाही जनसामान्यांच्यात मिसळायला मला आवडत होतं. बहुधा त्यामुळेच माझ्याकडून काही चांगलं कार्य झालेलं असावं. आम्ही जसे कष्टात दिवस काढले तसे दिवस नव्या पिढीच्या वाट्याला येऊ नयेत यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केल्याचंही माळी यांनी सांगितलं. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर बाबूराव गुरव यांनी नामदेवराव कराडकर आणि नामदेव माळी यांच्याबाबतचे अनुभव सांगितले. स्वागत व प्रास्ताविक महेश कराडकर यांनी केले. मानपत्र वाचन आकाशवाणीचे श्रीनिवास जरंडीकर यांनी तर आभार राजेश कराडकर यांनी मानले. शहरातील शामरावनगर परिसरातील अलिशान बंगल्यावर छापा टाकत बनावट नोटा तयार करणाऱ्या टोळीचा कोल्हापूर पोलिसांनी पर्दाफाश केल्यानंतर टोळीचा मुख्य सूत्रधार विश्वनाथ जोशी आणि प्रवीण उपाध्ये दोघे फरार झाले आहेत. दोघांच्या शोधासाठी कोल्हापूर परिक्षेत्रातील गांधीनगर पोलीस ठाण्याच्या पथकानं विश्वनाथ जोशी यांच्या मूळगावी डोंगरसोनी, तालुका तासगाव येथे छापा टाकलाय. दरम्यान काल झालेल्या कारवाईमध्ये शामरावनगर येथील बंगल्यातून नोटांच्या कागदांसह प्रिंटिंग मशीन, कटिंग मशीन असं साहित्य जप्त करण्यात आल्याची माहिती गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यातील निगडेवाडी येथील अभिजित पवार हा गांधीनगर येथे बनावट नोटा खपवण्यासाठी येणार असल्याची माहिती गांधीनगर पोलिसांना मिळाली आहे. त्यानुसार अभिजित पवार हा गांधीनगर येथील कपडाच्या दुकानामध्ये बनावट नोटा खपवण्यासाठी आला असता त्याला तेथे सापळा रचून अटक केली. त्याच्याकडे 500, 200 आणि 100 आणि 50 रुपयांच्या एकूण 7,550 रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आल्या. पोलिसांनी त्याच्याकडून याबाबत कसून चौकशी केली असता त्याने sangli तील विश्वनाथ जोशी आणि प्रवीण उपाध्ये यांनी या बनावट नोटा तयार करून कमिशन बेसवर त्या खपवण्यासाठी आपल्याकडे दिले असल्याची कबुली त्याने दिली आहे. पोलीस घरावर छापा टाकणार असल्याची कुणकुण लागताच विश्वनाथ जोशी आणि प्रवीण उपाध्ये दोघे पसार झाले.
पोलिसांनी दोघांच्या कुटुंबियांकडे कसून चौकशी केली. कुटुंबियांच्या माहितीनुसार जोशी यांचं मूळ गाव हे तासगाव तालुक्यातील डोंगरसोनी असल्याचं समजताच पोलिसांनी आज छापा टाकला. या प्रकरणातील मुख्य संशयित जोशी आणि उपाध्याय हे अद्यापही फरारी आहेत. त्यांच्या शोधासाठी पथकं रवाना करण्यात आल्याचं कोल्हापूर पोलिसांनी सांगितलेलं आहे. दरम्यान या प्रकरणातील मुख्य संशयित विश्वनाथ जोशी हा नाट्य कलाकार असून तो एका मोठ्या राजकीय पक्षाचाही कार्यकर्ता आहे. विश्वनाथ जोशी यांनी यापूर्वी अनेक नाटकांमध्ये काम केलं असल्याची माहिती समोर येत आहे. maharashtra शाहीर परिषदेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित राज्यस्तरीय शाहीर संमेलनाचा आज उत्साहात समारोप करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सामाजिक संस्थांचा आणि ज्येष्ठ शाहिरांचा सत्कार करण्यात आला. मात्र आपल्या शाहिरीतून इतिहास लोकांना सांगणाऱ्या आणि त्यातून प्रबोधन करणाऱ्यांच्या या कार्यक्रमाला राजकीय नेत्यांनी पाठ फिरवल्यानं शाहिरांनी वेगळीच नाराजी व्यक्त केली. सांगलीतील टिळक स्मारक मंदिर येथे राज्यस्तरीय शाहीर संमेलनाच्या दुसऱ्या दिवशीच्या पहिल्या सत्रात शाहीर कला आज आणि उद्या या विषयावरील परिसंवादानं सुरुवात झाली. यावेळी भाजपचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य प्रकाश बिर्जे व राज्य शासनाच्या सांस्कृतिक अनुदान समितीचे सदस्य केदार खाडीलकर हे उपस्थित होते. या परिसंवादामध्ये लोककलेचे ज्येष्ठ अभ्यासक प्राध्यापक आनंदगिरी, शाहीर अभ्यासक गंगाधर रासगे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. परिसंवादानंतर शाहीर मोहन यादव, बालशाहीर अमोघराज आंबी, प्रसाद विभूते आणि पांडुरंग गवळी यांनी आपली शाहिरी सादर केली. तर समारोप सत्रात माजी आमदार नितीन शिंदे यांच्या हस्ते विविध संस्थांचा तसेच ज्येष्ठ शाहिरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी समाज कल्याण अधिकारी राधाकिशन देवडे यांनीही उपस्थिती लावली होती. यावेळी बोलताना आमदार शिंदे म्हणाले, देशाचा इतिहास जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करणाऱ्या शाहिरांना 10% कोट्यातून घरे मिळाली पाहिजेत. यासाठी मी स्वतः सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांची भेट घेऊन शाहिरांच्या असणाऱ्या अडचणी सोडवण्याची विनंती करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर देवडे यांनी शासनाच्या कलाकारांसाठी असलेल्या विविध योजना सांगून शासनाच्या योजनांच्या प्रचाराचं काम शाहिरांना देत असल्याचं सांगत शासन त्यांच्या पाठीशी उभं असल्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. साहित्य हे कधीच क्रांती घडवून आणत नाही, पण क्रांतीचा विचार मांडतं. ते जाणत्या संवेदनशील मनात ठिणगी पेटवतं, त्याला कृतीसाठी प्रवृत्त करतं. त्यामुळे आजच्या समाजाची स्पंदनं साहित्यिकांनी टिपली पाहिजेत, असं आवाहन संमेलनाचे अध्यक्ष प्रसिद्ध साहित्यिक लक्ष्मीकांत देशमुख यांनी केलंय. विटा येथील 37व्या ग्रामीण साहित्य संमेलनाच्या उद्घाटनपर भाषणात देशमुख बोलत होते. यावेळी आमदार रामहरी रुपनर, कवी संमेलनाध्यक्ष नामदेव भोसले, स्वागताध्यक्ष महेश शानबाग, रघुराज मेटकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. संमेलनाध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख म्हणाले, लोकांप्रती संवेदना ठेवणारा कलावंत म्हणून आताचा हा काळ कठीण आहे, कारण हेच साहित्याचं भांडवल आहे, पण कलावंतांनी त्याचा व्यापार करू नये. त्याचं समग्र चित्रण करून तो शब्दबद्ध करूयात. साहित्य हा समाजाचा आरसा आहे. वाक्य आता गुळगुळीत झालंय, तरी हे सत्य असून साहित्यिकांनी केलेली भूक जोपासली, कलेची भूक जोपासली पाहिजे. साहित्य संमेलनाच्या विचारांची देणगी महत्वाची असते.
साहित्य माणसाला भाकरी व स्वातंत्र्य देऊ शकत नाही, पण त्यासाठी आवाज नक्कीच उठवू शकतं. माणसाच्या मनात तो विचारांची पेरणी करू शकतो. अस्वस्थ मनाची स्पंदनं साहित्यिकांनी टिपली पाहिजेत. आज अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच होत असताना, लोकांनी विचार ऐकू नयेत असा प्रयत्न होत असताना आपला आवाज बुलंद केला पाहिजे. त्यासाठी बौद्धिक मिंधेपणा सोडावा. देशमुख पुढे म्हणाले, साहित्यिकांनी सामान्य माणसांच्या व्यथा आणि वेदना मांडण्यासाठी लेखणीची तलवार हाती घेऊन दमदार साहित्य निर्मिती करावी. साहित्यिकांनी भूमिका घेऊन माणसाचं दुःख हा आस्थेचा व व्यापक करुणेचा विषय करून त्याच्या भावना व्यक्त केल्या पाहिजेत. समाज पाहून माणूस वाचा आणि त्याचं जीवन व्यक्त करा, तरच मोठे साहित्यिक व्हाल. आमदार रामहरी रुपनवर म्हणाले, मोठं होण्यासाठी मोठं व्हायची इच्छा असावी लागते. दुसऱ्याला छोटं म्हणणारा माणूस कधीच मोठा होत नाही. जगता जगता सकारात्मक आणि आनंदी जगलं पाहिजे. अनेक गोष्टी साहित्यातून समजतात, त्यासाठी वाचन केलं पाहिजे. साहित्य निर्मिती होत आहे, परंतु आपण त्यापासून दूर चाललेलो आहोत. जगण्याची कला साहित्यातून उमजते. सध्या कृतज्ञता कमी होत चाललेली आहे. त्यांच्या पायाला हात लावावेत असे पाय कमी होत चालल्याची खंतही व्यक्त केली आहे. महसूल प्रशासन, नगरपालिका आणि नागरिक यांच्या संयुक्त विद्यमाने विट्यात येत्या 26 जानेवारीला सूर्यप्रतिमेच्या मानवी प्रतिकृतीचा आणि पर्यावरण व्याख्यानाचा विश्वविक्रम नोंदवला जाणार असल्याची माहिती jilhadhikari विजयकुमार काळम पाटील यांनी दिली आहे. यावेळी तहसीलदार रंजना उबरहंडे, अप्पर jilhadhikari त्रिगुण कुलकर्णी, नायब तहसीलदार उदयसिंह गायकवाड, गटविकास अधिकारी संदीप पवार, विटा नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश रोकडे, आटपाडीचे तहसीलदार सचिन लंगोटे यांच्यासह विविध विभागाचे शासकीय अधिकारी आणि कर्मचारीही उपस्थित होते. सूर्य हा विश्वमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. त्याची महती वेद, शास्त्र, पुराणानुसार आधुनिक सायन्सनंही सांगितलेली आहे. जगातल्या बहुतांश सर्व सभ्यतांनी आणि संस्कृतींनी सूर्य हा देव किंवा देवता मानलेला आहे. पृथ्वीची निर्मिती सूर्यापासून झालेली आहे. किंबहुना त्यापासूनचा प्रकाश आणि ऊर्जेमुळेच आपलं जीवन सुखमय होत आहे. सूर्याच्या या अनन्यसाधारण महात्म्याला आणखी विस्तृतपणे लोकांच्या समोर आणण्यासाठी हा प्रयत्न आहे. आजपर्यंत उपक्रमासाठी 6 महिन्यापासून गिनीज बुकच्या लोकांशी संपर्क साधत आहोत. यासंबंधी 6 ते 7 विषय देण्यात आले असून त्यातील हे 2 विषय निश्चित करण्यात आलेत. यातील एक म्हणजे सूर्याच्या मानवी प्रतिकृतीचा आणि दुसऱ्या पर्यावरणाचं महत्त्व सांगणारे सलग 45 ते 50 मिनिटं इंग्रजीतून व्याख्यान देण्याचा विषय निश्चित करण्यात आला. या व्याख्यानासाठी हैदराबादहून व्याख्याता बोलवण्यात येणार आहे. 26 जानेवारीला मायणी रस्त्यावरील पंचफुला मंगल कार्यालयात हे व्याख्यान होणार आहे.